amravati जिल्ह्यातील तिवसा व नांदगाव पेठ पोलीस स्टेशन हद्दीत हातात धारदार कोयते घेऊन मध्यरात्रीच्या दरम्यान पेट्रोल पंप येथील कामगाराची बेदम पिटाई करून हजारो रुपये पळवून नेल्याची धक्कादायक घटना 28 फेब्रुवारीच्या रात्री घडली. या प्रकरणात दोन्ही पोलीस स्टेशनमध्ये गुन्हा दाखल करण्यात आला आहे. अखेर शहर गुन्हे शाखेच्या पोलीस पथकाने याच कोयता गँगमध्ये सहभागी असलेल्या मोझरी राहणाऱ्या तिघांना ताब्यात घेण्यात यश आले आहे. ही कोयता गँग असल्याचे आरोपींच्या चौकशीतून आता स्पष्ट झाले आहेत. या कारवाईत आरोपीकडून 2 दुचाकी असा एकूण 2,30,000चा मुद्देमाल सुद्धा जप्त केला आहे. या प्रकरणात पसार झालेले पुणे राहणाऱ्या कोयत्या गँगच्या शोधामध्ये आता शहर गुन्हे शाखा पथक रवाना झाले आहेत.
amravati जिल्ह्यात पुन्हा कोयता गँग सक्रिय झाल्याचे 28 फेब्रुवारीच्या रात्री 2 पेट्रोल पंपमध्ये हातात कोयता घेऊन लूटमार केल्याने स्पष्ट झाले आहे. 28 फेब्रुवारीच्या रात्री 4 युवक पल्सर दुचाकीने रात्री नांदगाव पेठ पोलीस स्टेशन हद्दीत येणाऱ्या शिवणगाव येथील भारत पेट्रोल पंप येथे शिरले. त्यांनी 500 रुपयाचे पेट्रोल भरून पैसे न देता उलट पेट्रोल पंप कर्मचारी फिर्यादी शुभम गजानन पांडे यांच्या हातातील 7,900 रुपये हिसकावून पळ काढला. यात फिर्यादीच्या तक्रारीवरून पोलिसांनी अज्ञात आरोपी विरुद्ध कलम 392, 34 अंतर्गत गुन्हे दाखल करण्यात आले. लूटमार केल्यानंतर पुन्हा मध्यरात्री आरोपीने तिवसा ग्रामीण पोलीस स्टेशन हद्दीत कृष्णा पेट्रोल पंप येथे सुद्धा हातात कोयता घेऊन दाखल झाले. तेथील एका कामगाराला घेऊन त्याची बेदम पिटाई करून 9,000 रुपये हिसकावून दुपट्टाधारी 4 आरोपीने पळ काढला. हा संपूर्ण प्रकार तेथील सीसीटीव्ही कॅमेऱ्यात पूर्णपणे कैद झाला आहे. या प्रकरणात शहर गुन्हे शाखा पथक प्रमुख गोरखनाथ जाधव यांच्या नेतृत्वात पोलीस पथकाने नांदगावपेठ पोलीस स्टेशन हद्दीतील पेट्रोल पंपचे सीसीटीव्ही फुटेजची पाहणी केली. त्यात दुचाकीचा तपास घेऊन मिळालेल्या गुप्त माहितीवरून फुटेजमध्ये आढळलेली दुचाकी गुरुकुंज मोझरी येथील मंजुळा माता नगर येथे असल्याची गुप्त माहिती मिळताच पथकाने सर्वात आधी गुरुकुंज मोझरी येथे राहणारा 21 वर्षीय राहुल लक्ष्मण मुधळकर याला दुचाकीसह ताब्यात घेतले. त्याची कसून चौकशी केली असता त्याने इतर आरोपीचे नाव सांगून पेट्रोल पंप येथील लुटमारी केल्याची कबुली दिली. अशात पोलिसांनी गावातच राहणारा 23 वर्षीय गौरव महादेव पाटील, महादेवपुरा मोझरी राहणारा अनिकेत बाळू ठाकरे यांना सुद्धा ताब्यात घेतले. या तिघांकडून पोलिसांनी पल्सर दुचाकी किंमत 1,50,000, स्प्लेंडर दुचाकी किंमत 80,000 असा एकूण 2,30,000चा मुद्देमाल जप्त केला. या कोयता गँगमध्ये पुणे येथे राहणारे आकाश शेंडगे, विकास शेंडगे व प्रतीक माने, राजेश उर्फ राज या चौघांचा सुद्धा समावेश असल्याचे स्पष्ट झाले. ते कुख्यात आणि सराईत गुन्हेगार आहे. पुणे येथे राहणारे सर्व आरोपी 28 फेब्रुवारीला चारचाकी वाहनाने पुणे येथून गुरुकुंज मोझरी गावात येऊन सर्वांनी मिळून पेट्रोल पंप लुटण्याचा कट आखला. या घटनेत पुणे येथे राहणारे कोयता गँग आरोपी पसार असून त्यांच्या शोधात शहर गुन्हे शाखा पोलीस पथक पुण्याच्या दिशेने रवाना झाले आहे. या घटनेची माहिती शहर पोलीस उपायुक्त सागर पाटील यांनी पत्रकार परिषदेत स्पष्ट केली.
2024ला यामध्ये शिवणगाव फतेपूर येथील भारत पेट्रोलियम का? भारत पेट्रोलियम जो हे आहे पेट्रोल पंप आहे, त्या ठिकाणी रात्री 11 ते 11:30च्या आसपास इथं तेथील कॅश लुटली होती. तर त्या घटनेवरून आपल्याकडं गुन्हा दाखल आहे नांदगाव पेठ पोलीस स्टेशन येथे. हा गुन्हा दाखल झाल्यानंतर गंभीर स्वरूपाचा गुन्हा आहे, कारण आपल्याकडे मोठ्या प्रमाणात हायवे आहे आणि बऱ्याच ठिकाणी पेट्रोल पंपसुद्धा आहेत. तर पेट्रोल पंपवर रॉबरी म्हणजे एकदम सेन्सिटिव्ह विषय असतो हा. तर ह्या संदर्भात आमची क्राईमची टीम म्हणजे ACP Bachate साहेब असतील, PI Jadhav, आमचे API Wakode, PSI Zopate आणि त्यांची संपूर्ण टीम ह्या गुन्ह्याचा तपास करत होती. आणि त्याच दरम्यान त्याच रस्त्याला मला वाटते तिवसा हद्दीमध्ये सुद्धा ह्याच आरोपींनी तिथे एक रॉबरी, पेट्रोल पंप रॉबरी केली होती. तर त्या अनुषंगाने आमची टीम सर्व ग्राउंडवर काम करत असताना काही इन्फॉर्मेशन मिळाली, इन्फॉर्मेशन वर्कआउट झाली. इन्फॉर्मेशन वर्कआउट झाल्यानंतर ह्यामध्ये 3 आरोपींना सध्या ताब्यात घेण्यात आलेले आहे. त्यामध्ये राहुल मुधोळकर आहे 21 वर्षाचा, मंजुळा माता नगर गुरुकुंज मोजरेतला आहे. गौरव पाटील, अनिकेत ठाकरे हे 22 ते 30 ते 20 वर्षाचे आहेत. हे सगळे राहणारे आहेत गुरुदेवनगर आणि महादेवपुरा मोजरीतील. तिघजण स्वतः मित्र आहेत. आणि याच्याबरोबर काही अजून नावं ह्यामध्ये निष्पन्न झालेली आहेत. त्यामध्ये आकाश शेंडगे, विकास शेंडगे, प्रतीक माने आणि राजेश, त्याचं नाव पूर्ण अजून माहीत नाही, हे 4 आरोपी आहेत पुण्याचे आणि हे एकदम रेकॉर्डवरचे गुन्हेगार आहेत. हे यामधील आकाश शेंडगे आहे, हा MPD मध्ये होता आत. त्यानंतर विकास शेंडगे आहे मोकामध्ये, आकाश शेंडगे सुद्धा मोकामध्ये होता. प्रतीक माने हा तडीपार आहे हडपसर पोलीस स्टेशनचा. तर ह्या लोकांनी सगळ्यांनी मिळून कट करून ही घटना केलेली आहे. 2 घटना केलेल्या आहेत, एक तर सिटीमध्ये केलेली आहे आणि एक ग्रामीणमध्ये केलेली आहे. 3 आरोपी सध्या आपण ताब्यात घेण्यात आलेले आहेत, त्यांनी गुन्ह्याची कबुली दिलेली आहे. त्यांनी ज्या गाड्या वापरलेल्या आहेत, स्प्लेंडर आहे <clears throat> काळ्या रंगाची आणि लाल रंगाची पल्सर आहे, ह्या सुद्धा गाड्या आपल्याला ताब्यात घेण्यात आलेल्या आहे. आपल्या 2 टीम पुणे शहरामध्ये आहेत, तर त्यावर सुद्धा वर्कआउट सुरू आहे त्या आरोपी संदर्भात, 4 आरोपी संदर्भात. तर ते पण सुद्धा आपल्याला काहीतरी पॉझिटिव्ह संध्याकाळपर्यंत आपल्याला त्यामध्ये निष्पन्न होईल. तर असा हा कट करून पेट्रोल पंप रॉबरीचा गुन्हा तात्काळ माननीय CP सरांच्या आदेशाने क्राईमच्या टीमने अतिशय चांगलं काम केलेलं आहे. अतिशय महत्त्वाचं हे डिटेक्शन आहे, असं चांगलं डिटेक्शन यांनी केलेलं आहे. आणि यामध्ये इर्टिगा गाडी जी वापरलेली आहे, इर्टिगा गाडी सुद्धा ही पुण्याचे जे 4 आरोपी आहेत त्या आरोपींनी वापरलेले आहे, त्याचं पण आता सगळे डिटेक्शन आपलं सध्या डिटेल माहिती घेणं सुरू आहे.